पैठण तालुक्यात बिबट्यांची दहशत कायम. बिबट्याने पाडला गायीचा फाडशा, शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण. पैठण तालुक्यातील डोणगाव तांबे येथे गेल्या 4 ते 5 महिन्यांपासून बिबट्याची मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण झाली आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी यांना कळवले असता वनविभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून बिबट्याने गायीचा फाडशा पाडल्याचं दिसतंय. डोणगाव बाळानगर परिसरातील शेतकऱ्यांनी वन विभागाने बिबट्यांचा पिंजरा आणून बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे. परंतु अद्यापपर्यंत बिबट्याला पकडण्यात वनपरिक्षेत्राला यश आलेलं नाहीये. अशातच 8 जानेवारी बुधवार रोजी शेतकरी भाऊसाहेब भाऊराव तांबे यांच्या मालकीच्या शेतात गट नंबर 163 यांच्या शेतातील गाय गोठ्यात वन्य प्राणी बिबट्याने अंदाजे रात्री 2 ते 3 वाजता गायचा फारशा पाडला. सदर घटनेमुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान झालंय. ही नुकसान भरपाई शेतकरी भाऊसाहेब भाऊराव तांबे यांना तात्काळ द्यावी अशी मागणी शेतकरी भाऊसाहेब भाऊराव तांबे तसेच परिसरातील शेतकरी यांनी केली आहे. परिसरातील या महिन्यातील दुसरी घटना असून शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. डोणगाव परिसराला डोंगराचा भाग आहे. वन्य प्राणी यांना आजूबाजूला पाझर तलाव असल्यामुळे मुबलक पाणी तेथे उपलब्ध आहे. यामुळे या परिसरात नेहमी बिबट्यांचा वावर असतो. अनेक वेळा गुरे, शेळ्या, मेंढ्यांवर हल्ला करून त्यांना ठार मारलं जातं. रात्री मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्याने हल्ला करून गाय जागीच ठार करून तिचा फारशा पडलाय. सकाळी शेतकरी उठल्यानंतर शेतात गेले असता रक्ताचे थारोळे दिसले आणि गायीचा फारशा पाडल्याचं दिसलं. बिबट्याच्या पायाचे ठसे उमटलेले त्या ठिकाणी दिसून आले. ठशांच्या मागावरून तपास करत काही अंतरावर झुडपात शरीराचे लचके तोडलेले गाय निदर्शनास दिसून आली. त्यामुळे बिबट्याचा अजूनही परिसरात वावर असल्याची खात्री झाली आहे. शेतकरी यांनी वनविभागाला माहिती कळवली आहे. वनविभागाला कळवल्यानंतर वनविभागाचे अधिकारी अलका राठोड स्वतः घटनास्थळी दाखल झाल्या होत्या आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी वनपाल पैठण अलका राठोड आणि वनरक्षक प्रशांत निकाळजे, वनरक्षक प्रभू चोरमारे, अमिता शेख अहिरे, पशुप्रवर्षक डॉक्टर विलास केदार बालानगर यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केलाय. सदर घटनेमुळे सध्या रब्बीच्या पिकांना पाणी देण्यासाठी शेतात राहणारे शेतकरी भयभीत झाली आहे. त्यामुळे वनविभागाने याची दखल घेण्याची आणि पिंजरा आणून देण्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. वन विभागाचे अधिकारी अलका राठोड यांच्याकडे ही मागणी केली आहे. वन विभाग अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना सत्कार सहकार्य करण्याचे आवाहन केलं आहे. डोणगाव शहरातील शेतकरी भाऊसाहेब भाऊराव तांबे यांच्या गायींवर बिबट्याने हल्ला केला असून या हल्ल्यात गायीचा अक्षरशः फारशा पडलेला आहे. त्यामुळे बिबट्याचा अजूनही परिसरात वावर असल्याची शक्यता असून शेतकऱ्यांनी शेतात वावरताना खबरदारी घेण्याचं आवाहन वनपाल अलका राठोड यांनी केलंय.
मी कोणाचं मला ते तिथून तिथं मी तेवढीपासून आलो आणि इकडे म्हणलं विष्णू म्हणलं तू गाडरे पणी कोणी मी इथून मधून यायला पाणी पाणी होतो.
मी ना ते 8 वाजता घेऊन गेलो ना.
आज
चाललं येतो म्हणलं मी असंच येतो म्हणलं इकडं.
आलो आणि म्हणलं ढोर इकडे आणू आपण उद्या काय.
बालानगर शेजारील डोणगावजवळ कापूसवाडी शिवारात,
नाही नाही, इथं हे काय आज असेल तसंच ते तिथं त्या पद्धतीत बांधलेलं होतं इथं.
डोणगाव, डोणगाव.
डोणगाव शिवारात बिबट्या सदृश्य प्राण्याने शेतकऱ्यांच्या वन्यजीवावर हल्ला केलेला आहे.
हे काय एक नव्हतं, हे काय बाकीचे होते तिकडे होते काही थोडे.
त्या हल्ल्यात अक्षरशः त्याने शेतकऱ्यांच्या जनावराचा चेंदामेंदा केलेला आपल्यास प्रत्यक्ष क्षणी बघण्यास मिळत आहे.
हे काय वावरात जायचं बाजरी ते खायला म्हणून मी बांधून ठेवलं.
या क्षणी वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी प्रत्यक्षात पाहणी करतायत आणि त्यांच्या निकषानुसार बिबट्या असण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. पण सदरील परिस्थितीशी निगडीत आणि एकंदरीत वातावरण बघता पुढील तपास ते एकदम सूक्ष्म पद्धतीने करत असून हिच्यात काय तथ्य सापडते तर ते शोधताय. सदरील या घटनेवरून संबंधित अधिकाऱ्यांनी असे गृहीत धरण्यास हरकत नाही की बिबट्या असू शकतो, असण्याची शक्यता आहे. तरी परिसरातील शेतकऱ्यांनी आपल्या वन्यजीवाला आपल्याला स्वतःला काळजीपूर्वक जाणीवपूर्वक असे रात्री बेरात्री फिरताना हातात हत्यारं वगैरे घेऊनच वावरण्याचा एक संदेश संबंधित अधिकाऱ्यांनी दिलेला आहे. आता एक 2-4 दिवस परिसरातील शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी, खबरदारी घ्यावी असे आवाहनही वन विभागाच्या माध्यमातून करण्यात आहे.